मुख्यमंत्र्याला अटक करून मोदी सरकारने या हुकुमशाहीचा परमोच्च बिंदू गाठलेला आहे असं मला वाटतं.
ह्या देशामध्ये लोकशाही नाही, गुंडशाही चालू आहे.
खऱ्या अर्थाने या भारतातील नागरिक वाचवायचे असतील तर भाजप ही आपल्याला नक्कीच हद्दपार करावी लागेल.
गेल्या काही वर्षापासून आपण बघत असू की मोदी सरकार जेव्हापासून सत्तारूढ झालेलं आहे तेव्हापासून <clears throat> त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं आणि आता जी इलेक्शन आलेली आहे त्याच्यातसुद्धा त्यांचा पराभव त्यांना दिसत असल्यामुळं विरोधी पक्षांना नामोहरम करण्याच्या दृष्टीने त्यांनी हे सगळं E D, C B I असेल, इन्कम टॅक्स असेल, या सगळ्यांचा गैरवापर करायचा सरकारी यंत्रणांचा आणि त्याचा गैरवापर करून विरोधकांना नामोहरम करण्याचा हा प्रयत्न आहे. परंतु सर्वसामान्य जनता हे गेले अनेक वर्ष बघत आहे आणि ह्याच्यातून एक सिद्ध होतं की कुठल्याही प्रकारे इथं देशामध्ये जी लोकशाही आहे ती लोकशाही मूल्य ही कुठं पायदळी तोडून हुकुमशाही आणण्याच्या दृष्टीने हा सगळा सरकारचा प्रयत्न चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत देशाच्या इतिहासामध्ये जो विद्यमान पदावर बसलेला मुख्यमंत्री आहे त्याला अशा पद्धतीने कधीही अटक करण्यात आलेली नव्हती. परंतु आपल्या एक हुकुमशाही वृत्तीचा एक वारेमाप वापर करून आज एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला, जो तो लोकनियुक्त मुख्यमंत्री आहे आणि जो करोडो लोकांचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो, अशा मुख्यमंत्र्याला अटक करून मोदी सरकारने या हुकुमशाहीचा परमोच्च बिंदू गाठलेला आहे असं मला वाटतं.
मुख्यमंत्री अरविंदजी kejriwal यांची काल ईडीने दोन तास चौकशी केली आणि तब्बल दोन तास चौकशीच्या नंतर त्यांच्या त्यांना अचानक अटक केली. ह्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो. बीजेपी सरकार लोकसभेच्या निवडणुका डोळ्याच्या समोर ठेवून त्यांच्या पायाखालची सध्या वाळू सरकलेली आहे स्वतः मोदींच्या, त्याच्यामुळे हे ईडीच्या तपास यंत्रणेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला तर त्रास दिलायच, परंतु आज दिल्लीच्या एवढ्या कार्यक्षम मुख्यमंत्र्याला अटक केली ह्याचा देशभरात संताप व्यक्त होत आहे काल सकाळ काल रात्रीपासून. आणि मुळात काँग्रेसची सुद्धा काँग्रेस पक्षाचे सुद्धा बँकेचे जे काय अकाउंट खाते जे आहेत ते सुद्धा लॉक करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये काय आहे म्हणून लॉक केलेले आहेत हे लोकसभेची निवडणूक डोळ्याच्या समोर ठेवून आणि ह्या देशामध्ये लोकशाही नाही, गुंडशाही चालू आहे. त्याच्यामुळे जनता त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
आता तसं बघायला गेलं तर जे आता अटक झाली काल केजरीवालांना, मद्यपान घोटाळा म्हणून काहीतरी घोटाळा असा जाहीर केला, तो पण आम्हाला ऐकण्यातच आला, फक्त मद्यपान घोटाळा झालाय आणि ईडीची कारवाई झाली आहे हे पण फक्त ऐकण्यातच आले, समक्ष आम्ही डोळ्यांनी बघितलं नाही. तरीसुद्धा जो हा आरोप केलेला आहे की भारतीय जनता पार्टी किंवा भाजप सरकार सध्या त्याचा गैरवापर करतंय म्हणून, तर मला असं वाटतं की जर गुन्हा होत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर गुन्हा ना झाला नसेल तर, जर निर्दोष असेल तर जी काय कारवाई आहे, जे काय न्याय न्यायालय जे काय व्यवस्थित ठोक निर्णय घेईल त्याच्यावरती तो ठोक निर्णय असेल आणि त्यांना त्याच्यावर सजा होईल किंवा त्यांना सुटका होईल. तर जे काय आहे ते समोरासमोर होईल. जर त्यांनी केलाच नसेल गुन्हा तर त्यांना काय आरोप लावून काय फायदा होणार नाही. त्यांना अटक झाली तरी नंतर त्यांना सोडावंच लागेल. पण जर हा गुन्हा घडला असेल तर त्यांना शंभर टक्के सजा व्हायला हवी. आणि आपले भारतामध्ये आत्तापर्यंत आपण बघितलं की या सरकारने या या गोष्टींसाठी याचा वापर केला, त्या गोष्टींसाठी या सरकारने याचा वापर केला. प्रत्येक सरकार आपापल्या बळाचा वापर करून प्रत्येक पक्षाला वर नेण्याचा प्रयत्न करते आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांना संपवण्याचा प्रयत्न करते. असं एकंदरीत लक्षात येते आम्हाला बघता.
देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जिथे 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 भाजपच्या विरोधातलं सरकार आहे किंवा जिथे जिथे स्ट्रॉंग ऑपोजिशन आहे, सरकार जरी नसेल तरी सुद्धा तिथे स्ट्रॉंग ऑपोजिशन आहे, तर असं मला वाटतं की प्रत्येक ठिकाणी तिथे भाजप ईडीचा, सी बी आयचा, इन्कम टॅक्सचा गैरवापर करून प्रत्येकाला जेलमध्ये टाकण्याचं काम, त्यांना समन्स बजावण्याचं काम, त्यांच्या कुटुंबियांना त्रास देण्याचं काम हे आत्ता नाही गेले तीन वर्ष करत आहे. महाराष्ट्रामध्ये देखील तुम्ही जर बघितलं तर राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी, शिवसेना आणि शिवसेना अशी फुटली गेली. आत्ता दिल्लीमध्ये कालच केजरीवालांना, मुख्यमंत्री जे आहेत दिल्लीचे आपचे, त्यांना अटक केली लिकर स्कॅममध्ये. लिकर स्कॅममध्ये ह्याच्यापूर्वी देखील सिसोदियांना, जे दिल्लीचे उपमुख्यमंत्री होते, त्यांना देखील अटक करण्यात आली. त्याचप्रकारे तुम्ही जर बघितलं तर झारखंडमध्ये सोरेनना सुद्धा मुख्यमंत्री असताना मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये अडकवण्यात आलं आणि अटक करण्यात आली. ही भाजपचा आत्मविश्वास गमावल्यामुळे ते जास्तीत जास्त प्रमाणात विरोधकांना कसं आपण कमकुवत करू आणि विरोधकांच्या सीट या आगामी लोकसभेमध्ये कसे कमी करता येतील त्या दृष्टिकोनातून ते एक व्यूहरचना रचत आहेत आणि त्याचं नुकसान त्या पार्टीला करून ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा आम्ही बघतो त्यावेळेस निश्चित असं वाटतं की हे लोकशाहीच्या दृष्टीने दृष्टी लोकशाहीच्या दृष्टिकोनातून कुठेही योग्य नाही आहे, हे घातकच आहे. आणि या पुढील देखील ज्यावेळेस कोणी सत्ता पालट होईल, सत्तेमध्ये दुसरे बसतील, तर ते देखील हे विरोधकांना असं संपवण्याचा प्रयत्न करतील, अशी एक प्रथा नवीन निर्माण होऊ शकते, अशी भीती देखील वाटते.
धोक्यात आलेले आहेत असं वाटतंय, कारण फक्त विरोधी पक्षाच्या लोकांवरतीच कारवाई ईडीची होते असं एकंदरीत सर्वसामान्य जनतेला वाटतंय. कारण यामध्ये कोणी भाजपच्या कुठल्याच पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यावरती ईडीचं कधी कारवाई झाली नाहीये आणि जे काय आहे ते फक्त विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवरतीच होते. त्यामुळे असं एकतर्फी कुठेतरी असं वाटतंय की ईडी कारवाई करते.
अरविंद केजरीवालांना अटक झाली, ती कशामुळे झाली आणि काय वाटतं एकंदरीत त्याबद्दल?
काहीतरी मद्यपी घोटाळा काहीतरी त्यामुळे त्यांना अटक झालेली आहे. पण त्याच्यात असं काही एवढं सासवड असं वाटत नाहीये, पण कुठेतरी इलेक्शनची पार्श्वभूमी लक्षात घेऊन ही कारवाई केली असं वाटतंय.
सर्वसामान्य नागरिक म्हणून तर मी सर्वप्रथम या देशाचा नागरिक, या भारताचा नागरिक म्हणून हा जो काही प्रकार घडलेला आहे, म्हणजे एक कार्यक्षम मुख्यमंत्री अरविंदजी kejriwal साहेब यांना जी अटक झालेली, या घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो.
मी जात होती का?
आणि या भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिलेलं आहे आणि हे संविधान ही लोकशाही कुठंतरी संपुष्टात येत आहे असं मला वाटतंय. कारण आजही जे कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत किंवा याच्या अगोदरही अनेकांना अटक करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री पदावर असताना अटक होत आहे म्हणजे नक्कीच लोकशाही धोक्यात येत आहे. आणि भाजप गेले अनेक वर्षापासून या महाराष्ट्रात असेल किंवा भारतामध्ये असेल लोकांना आणि या कार्यक्षम मंत्र्यांना अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून एवढंच सांगू शकतो की हा भारत देश जर आपल्याला वाचवायचा असेल, खऱ्या अर्थाने या भारतातील नागरिक वाचवायचे असतील तर भाजप ही आपल्याला नक्कीच हद्दपार करावी लागेल. आणि या भारतामध्ये जे लोकशाहीला मानतात असे आपल्याला उमेदवार किंवा लोकसभेमध्ये असे उमेदवार आपल्याला पाठवावे लागतील.